जालन्याच्या जुना मोंढा भागात व्यापाऱ्यास मारहाण करून लुटणारा सहावा आरोपी जेरबंद. आरोपीच्या ताब्यातून पाच लाख नव्वद हजार रुपयांची रोख, एक नकली पिस्टल व एक मोटरसायकल, दोन मोबाईल जप्त. सदर बाजार डीबी पथकाची कारवाई. जालन्याच्या जुना मोंढा भागात व्यापाऱ्यास मारहाण करून लुटणाऱ्या सहाव्या आरोपी सदर बाजार पोलिसांनी जेरबंद केलाय. यश विजय देशमुख, वय वर्ष वीस असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून तो नागेवाडी इथं अमृततुल्य हॉटेल चालवायचा. दरम्यान कोठडीत असलेल्या आरोपीच्या ताब्यातून पाच लाख नव्वद हजार रुपयांची रोख रक्कम, एक नकली पिस्टल, एक मोटरसायकल व दोन मोबाईल सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकानं जप्त केलाय. सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास अज्ञात आरोपींनी व्यापारी घनश्याम अगरवाल, वय वर्ष साठ, राहणार संभाजीनगर जालना यांना जुना मोंढा परिसरातील गुरुमुख होजियरी कापड दुकानाच्या समोरील गल्लीमध्ये मारहाण करून त्यांच्याजवळील बारा लाख पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम लुटली होती. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास करत असताना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी यापूर्वी पाच जणांना अटक करून त्यांच्याजवळून सहा लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला होता. दरम्यान पोलीस कोठडीत असलेल्या आरोपींकडून डीबी पथकानं चौकशी केल्यानंतर त्यांनी या गुन्ह्यात आणखी एक जण यश देशमुख असून तो नागेवाडी इथं हॉटेल अमृततुल्य चालवतो. शिवाय आम्ही नकली बंदुकीच्या आधारे व्यापाऱ्याला लुटले असून रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी आणि मोबाईल दोन असं जप्त केले असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी माध्यमांना दिली आहे. सदरील कारवाई वरिष्ठांसह उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के, दीपाली शिंदे, अंमलदार रामप्रसाद रंगे, जगन्नाथ जाधव, धनाजी कावळे, नजीर पटेल, दुर्गेश गोफणे, गणेश तेजनकर, शेख अजीम यांनी केली आहे.
सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी रात्री सव्वा नऊच्या दरम्यान जुन्या मोंढ्यामध्ये जी घटना झालेली होती व्यापाऱ्यांना लुटण्याची, त्यामध्ये एकूण साडेबारा लाख रुपयांची रक्कम लुटण्यात आलेली होती. पाच आरोपी आपण अटक केलेले होते. त्यांच्याकडनं पहिल्या टप्प्यामध्ये पाच लाख रुपये दोन आरोपींकडनं आपण जप्त केले होते. पाच लाख आणि वरती काही एक चार पाच किरकोळ रक्कम होती. त्यानंतर उर्वरित जे तीन आरोपी अटक केलेले होते त्यांचं आम्ही डिटेल इंटरोगेशन केल्यानंतर त्यांच्याकडून आम्हाला साधारणपणे पाच लाख नव्वद हजार रुपयाची कॅश परत आम्ही जप्त केलेली आहे या गुन्ह्यात लुटलेली. आणि त्याबरोबरच यांना गुन्ह्याची माहिती देणारा, याबद्दल टीप देणारा जो आरोपी आहे यश देशमुख नावाचा, त्यालाही आम्ही या दरम्यान अटक केलेली आहे. असे एकूण सहा आरोपी यात अटक झालेले आहेत आणि एकूण अकरा दहा लाख नव्वद हजार रुपयांची रक्कम चोरीला गेलेली किंवा लुटण्यात आलेली आम्ही या गुन्ह्याच्या दरम्यान जप्त केलेली आहे, आरोपींकडनं रिकव्हरी केलेली आहे त्याची.
ओके.
मुद्देमाल काय काय त्यांच्याकडून करण्यात आलं?
सगळे.
त्याशिवाय त्यांच्याकडनं जे गुन्ह्यात वापरलेले मोबाईल आहेत, एक मोटरसायकल आहे ती जप्त केलेली आहे आणि एक या गुन्ह्यात त्यांनी वापरलेलं नव्हतं परंतु खेळण्यात टाईप म्हणता येईल किंवा भीती दाखवण्याकरता इयरगन अशी त्यांनी एक होती एक आरोपीकडे मिळून आलेली झडतीमध्ये, ती पण आपण जप्त केलेली आहे. त्याचा उद्देश काय होता हे की अजून समजलेलं नाही आहे, इंटरोगेशनमध्ये ते समजेल.
अजून काही करण्याचा प्रयत्न केलेला होता?
एक इथं शहरामध्येच दुसऱ्या दिवशी ही घटना घडल्यानंतर अठ्ठावीस डिसेंबरलाच असा एक प्रयत्न झा झालेला होता लूटमारचा, त्यामध्ये पण याच आरोपींनी तो केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याशिवाय टेंभुर्णीला एक गुन्हा केलेला आहे, त्यामध्ये पण यांचा रोल निष्पन्न झालेला आहे. आम्ही आता आमच्याकडचा तपास पूर्ण झाल्यानंतर त्यांना टेंभुर्णीच्या गुन्ह्यात हस्तांतरित करणार आहोत.